नमस्कार, Bhagyashesh वार्तामध्ये मी विजया वाघमारे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. नांदेड वाघाला शहर महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक 2026.
महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आम्ही 4 उमेदवार या प्रभागातून उभे आहोत. श्रीकांत लक्ष्मण गायकवाड अनुसूचित जातीमधून उभे आहेत. प्रियंका सुभाष गाडगे ओबीसीमधून महिला गटातून उभे आहेत. बिलखिस दमानी अहमद इब्राहिम अहमद क सर्वसाधारण महिला आहेत. मी स्वतः भाऊराव मरिबा भदरगे ड सर्वसाधारण म्हणून उभा आहे. गेल्या 40 वर्षापासून आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून या प्रभागात असे परिचित आहोत आणि सामाजिक प्रश्नासाठी अहोरात्र आम्ही प्रयत्न करणार आहोत. अनेक अनेक प्रश्नांना आम्ही मार्गी लावले आहेत. वार्डाच्या प्रश्नासाठी आम्ही झटत असतो. आणि लाईट असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, असे अनेक सामाजिक प्रश्न असतील, त्या प्रश्नासाठी आम्ही झटणारे माणसं आहोत. आणि गेल्या 20-25 वर्षापासून श्रीकांत लक्ष्मण गायकवाड हे नगरसेवक म्हणून होते. प्रियंका गाडगे यांचे सासरेसुद्धा नगरसेवक होते आणि बिलकिस दमानी मोहम्मद इब्राहिम खान यांचे आजोबा म्हणजे सासरे, आजी सासरे हे सुद्धा गेल्या 9 वेळेस महापालिकेत निवडून गेलेले आहेत आणि त्यांना सामाजिक प्रश्न बरेच केलेले आहेत. आणि त्या उद्देशाने आम्ही तथागत भगवान गौतम बुद्ध या ठिकाणी गेल्या 7 वर्षाखाली महापालिकेने ठराव घेतला होता तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीच्या संदर्भानं. आम्ही अहोरात्र प्रयत्न करून तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीसाठी या ठिकाणी 2 एकर जागा आणि 15 कोटीची तरतूद करून घेतली. इस्टिमेट बनवून सर्व शासनाच्या प्रशासकीय बाजूची मान्यता घेऊन 74 कोटीसाठी आम्ही या तिघांनी मुंबई आझाद मैदान येथे 74 कोटीसाठी 16 दिवस 23 दिवस आम्ही सारखं धरणे आंदोलन दिले आणि प्रशासनाला सचिवाला आम्ही जाणीव करून दिली की बा तथागत भगवान गौतम बुद्धाची 105 फूट उंची मूर्तीची त्यासाठी निधी द्यावा. अहोरात्र आम्ही प्रयत्न केलेत. नामांतरण आंदोलनामध्ये शहीद गौतम मामरे या ठिकाणी आमच्या बाजूला जेव्हा शहीद झाला तर त्यातला मी पहिला आरोपी मीच आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस घटना घडली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या आंदोलनामध्ये की गौतम वाघमारे यांनी आत्मदहन केलं, त्यानंतर लगेच शरदचंद्र पवार यांनी नामांतराची घोषणा केली 14 जानेवारीला. त्यावेळेस आम्ही जेलला होतो औरंगाबादच्या. असे आम्ही सामाजिक
सर, शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी आपण काय करणार आहे?
शैक्षणिक दर्जा वाढण्यासाठी लहान मुलं आहेत, अंगणवाड्या असतील, बालवाड्या असतील, त्या ठिकाणी मग काही तरुण मुलं आहेत त्याच्यासाठी मग वाचनालय असेल, असे अनेक प्रश्न असतील. ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या गल्लीमध्ये काही सोयी असतील, सोयी कराव्या लागतील, त्या पद्धतीसाठी आम्ही सर्व चौघजण मिळून झटणार आहोत.
आपली जे भारत सरकार आहे तर त्यांनी आयुष्यमान भारत ही योजना राबवली आहे. तर तुमचं म्हणणं आहे की म्हणजे हेल्थ सेक्टरमध्ये तुम्ही करणार आहेत, तर काय करू शकता?
आता तेवढ्या गोष्टी आमच्या गल्लीबोळाच्या त्या प्रशासकीय होऊ.
गतवर्षी असं म्हणण्याच्या ऐवजी नाही का 4 वर्षापासून नाही का महापालिकेच्या निवडणुका नाही आहेत. याच्यापूर्वी जे निवडणूक निवडून जे आलेले नगरसेवक होते आणि महापालिका हे सगळं सध्या नाही का काम करत आहे. आता नगरसेवकाचा अधिकार तर राहिलेला नाही. 5 वर्षाच्या नंतर ही निवडणूक आली. राहिला प्रश्न तुम्ही शेतकऱ्याचा म्हणतात, सध्या नाही का शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जेवढी नाही का प्रगती आणि ज्या बाबतीमध्ये नाही का राष्ट्रवादी काँग्रेस भूमिका घेतो काय तेवढी भूमिका आजपर्यंत मला तरी वाटत नाही की कुठल्या नाही का गव्हर्नमेंटने घेतलेली आहे.
सर, आयुष्यमान भारत योजना.
आयुष्यमान भारत योजनेच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर गोरगरीब लोकांना त्याचा नाही का काटेकोरपणे नाही का फायदा होत आहे. आज नाही का आरोग्याच्या बाबतीमध्ये पाहायला गेलं तर नाही का 5 लाखापर्यंत मोफत इलाज प्रत्येक दवाखान्यामध्ये चालू आहे. जे जे दवाखाने त्या यादीमध्ये आहेत महाराष्ट्रात, त्या सर्व दवाखान्यामध्ये ती योजना लागू झाली आणि त्यांना त्याचा लाभ चांगल्या प्रकारे व्हायला हेच करायचं सगळं मानस म्हणजे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि नाही का आमच्यासोबत जे लोक आहेत पक्षामध्ये, जे पक्ष दुसरे निगडीत आहेत आम्हाला, तीच गव्हर्नमेंट करत आहे.
सर, सध्या जे आहे ते बेरोजगारी खूप वाढलेली आहे, तर आपल्या युवकांसाठी आपलं काय म्हणणं आहे की काय केलं पाहिजे, बिझनेस केला पाहिजे?
या बाबतीमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यामध्ये नाही का विचाराधीन आहे. गोरगरिबांना वाऱ्यावर नाही का तरुणांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, त्यांच्या बाबतीमध्ये विचार चालू आहे. आता निवडण्यासाठी आमचं आव्हान हे राहील की नाही का त्यांच्या मूलभूत सुविधा आम्ही पाहू, त्याच्यानंतर नाही का जे काय विकास राहील आमच्या हद्दीपर्यंत नगरसेवकाच्या ते करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत किंवा कुणाला नाही का विश्वासाला आम्ही नाही का मतदारांच्या तडा अजिबात जाऊ देणार नाही.
राष्ट्रवादी या पक्षातर्फे मला उमेदवारी मिळालेली आहे. घड्याळ या चिन्हावरती मी निवडणूक लढवित आहे.
मॅडम, जनतेसाठी आपलं काय मत आहे, आव्हान काय राहणार आहे?
जनतेसाठी जे आव्हान, ज्या आमच्या प्रभागातल्या मूलभूत गरजा होत्या, सुविधा ज्या लोकांना आणखी वंचित आहेत त्या सुविधांपासून, तर त्यांना त्या आम्ही पूर्तता करण्याची, जे महानगरपालिकेच्या हद्दीत अंतर्गत ज्या योजना आहेत किंवा आमच्या नालीचा प्रश्न आहे, पाण्याचा, हां
आपले जे युवक आहेत तर त्यांच्यासाठी तुमचं काय आव्हान आहे?
युवकांसाठी जे आमच्याकडून जे महानगरपालिकेकडून किंवा शासनाकडून जेही काही होईल, राष्ट्रवादी पक्ष रोजगार त्यांना त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्यासाठी संधी निर्माण करून देणं हे आमच्या योजनेमध्ये आहे.
आपल्या महिलांसाठी मॅम?
महिलांसाठी जे आहे आमच्या, तर त्यांचं सबलीकरण करणं, त्यांना छोटे छोटे उद्योग शिकवणं, त्या उद्योगातून त्यांना त्यांच्या पायावरती उभं करणं, त्यांना सक्षम करणं, त्यांना स्वबळावर स्वतंत्र.
त्यांना इंडिपेंडंट करणं.